हुपरी येथील नाईकदादा पैसा फंड बँक ही सहकार क्षेत्रातील एक आदर्श बँक असून शेतकरी, सर्वसामान्य कर्जदार तसेच उद्योग व्यवसायांना सातत्यानं आर्थिक पाठबळ देते. समाजाभिमुख कार्याची परंपरा जपणारी ही बँक येणाऱ्या काळात निश्चितच अधिक मोठी होईल, असा विश्वास आमदार अमल महाडिक यांनी व्यक्त केला. हुपरी तालुका हातकणंगले येथे लोकसेवक स्वर्गीय आ बा नाईक यांच्या चव्वेचाळीसाव्या स्मृतिदिनानिमित्त तसेच संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय एल वाय पाटील अप्पासाहेब यांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्त नाईक दादा पैसा फंड बँक व स्वर्गीय आ बा नाईक विश्वस्त निधी हुपरी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आमदार अमल महाडिक म्हणाले, पैसा फंड बँकेनं सहकारी चळवळीचा खरा आत्मा जपत शेती, उद्योग व लघुउद्योगांना अर्थसहाय्य केलं. ग्रामीण भागाच्या आर्थिक विकासात बँकेचं योगदान मोलाचं असून विश्वासार्हता हीच या बँकेची मोठी ताकद आहे. या कार्यक्रमात डॉक्टर संदीप पाटील, प्रताप इंगळे, सुरेश इंग्रोले व निपुण कोरे यांनीही मनोगत व्यक्त करून बँकेच्या सामाजिक व आर्थिक कार्याचं कौतुक केलं. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. आदर्श सहकारी संस्था म्हणून वारणा सहकारी बँकेचे अध्यक्ष निपुणराव कोरे, आदर्श समाजसेवी संस्था म्हणून ज्येष्ठ नागरिक संघ हुपरीचे सुरेशराव इंग्रोले, आदर्श शेतकरी म्हणून अभिनंदन सौंदत्ते, आदर्श कल्पक चांदी उद्योजक म्हणून प्रताप रघुनाथ इंगळे तर आदर्श शिक्षक म्हणून प्रता प्रकाश काशीर यांचा गौरव करण्यात आला आहे. तसेच बँकेत पंचवीस वर्षाची सेवा पूर्ण केलेले सहाय्यक वसुली अधिकारी नाथाजी गणपती पाटील यांना विशेष सन्मानानं गौरवण्यात आले. कार्यक्रमास बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, उपाध्यक्ष शामराव गायकवाड, ट्रस्टचे अध्यक्ष श्रीकांत नाईक, उपाध्यक्ष विजयकुमार पाटील यांच्यासह संचालक मंडळ, विश्वस्त, अधिकारी, कर्मचारी व सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी केलं. आभार संचालक कल्ला पगाट यांनी मानले, तर सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी शिवाजी पाटील यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणी.